बारी दमान होऊ द्या दमान. हे कार्ट्या का पळतो पडची ना थोबाडा.
तुम्हाला काय करायचंय?
सांग काय तुझ्या बापाला.
भेट नाही आपण, निघा सांगा. तुम्हाला माहिती ना, जंगलात ये वाघ आणि गावात ये वाघ, ते वाघ आपण आहे, आपण आता फाडून टाकेन, तार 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 फाडून टाकेन.
ए चडी फटक्या, ए कुत्रे, हाड हाड कुत्रे भोकते, हाड हाड हाड.
अरे अरे
अरे काय झालं तुला?
तो रामभाऊ म्हणलं काय म्हणला,
काय म्हणला?
त्याला विचारत आलो काय म्हणला,
बरं त्याच्या बघत आहे जरा, काठीची धोपाटी घालते त्याला आणि दोन कुत्री लावते मागं.
कुत्र्याची पिला बी सोड
हा, कुत्रीची पिल्ले बी सोडते.
आले बघ बघ त्याला काय करायचं बघ. म्हणलं काय म्हणलाय तू?
हानते त्याला, चांगला हानते.
मी रानात जातो.
हा, दोन गडी काय काम करतात ते बसलेत का उठलेत बघ.
कोणच्या रानात, खालच्या का वरच्या?
खालच्या.
जातो.
जा जा लवकर.
यायला कुठं गेलं गाडी एक किडू यायला किडाचे.
घनश्याम बसलाय ती काय करायचंय विचार की त्याला.
आपल्याला एक बाटली सांगताल फक्त.
हा बर विचार.
हा लवकर बोले, पाऊस आलाय.
ए यार काम करा ना,
अरे आत्ताच बसलोय बाबा, काय सांगायचंय, काम नाही ती नाही.
चांगलं आहे आमचं पैसे असंच बाहेर जाऊन द्या.
हा हा पगार नाही.
एक तर पगार नाही.
पगार नाही तुम्हाला माहिती का,
हा
हा, घरी सांग नको.
दर सोमवारी पगार होतो, आजीन पगार नाही का दिला?
हा हा घरी सांगू नको, जा घरी सांगू नको.
हा तुम्हाला माहिती का, जंगलात एक वाघ आणि गावात एक वाघ कोण आहे?
हा हा तू स्वतः.
हा, आपण. बरं चला, काय चाललंय?
काय नाही चाललंय काम. हे ओ बारके मालक,
एक एक भारा मकाचा नेऊ का आमच्या गायांना?
मकाचा नेऊ का?
आमच्या काय उपास का घरच्या 50 गाय द्या बघा, अशी दावण लागली लांबची लांब, उपास टुकाय त्या.
अहो आमच्याच गायांना घालायचं, आमचं दूध गायांना ही मका घातले पुण्याला जातं.
आम्ही इथून दूध काढतो, पुण्याला पाठवतो, तिथे तुम्ही दूध विकत घेता.
तू दूध पितो का नाही?
मग सकाळी तांब्या संध्याकाळी दणकून दूध ओढतो.
मग
हा मग आमच्या
उगाच तब्येत अशी
कसं काय?
गायांचं दूध पुण्याला जातं रोज.
का
एक एक बारा नेऊ द्या आम्हाला.
कशाला आमच्या उपास ठेवायचे काय मग?
बारके मालक, मका तोडा राव एक एक बारा.
काय?
चला द्या एक एक बारा आम्हाला तोडून.
तुमच्यासारखा मालक नाही आम्हाला.
तुम्हाला माहिती ना, तुम्हाला माहिती ना, जंगलात एक वाघ आणि गावात एक वाघ, कोण आहे?
हा, लय भारी मालक. हा. हा, तूच होता की.
बरं चला, आता एक मसाला भार असा तोडून आणतो इतका मोठा.
हा हा. ए, कसा लावला कामाला आता?
चला एक एक क्वार्टर मारून चला चला.
कस काय मजा, एक एक क्वार्टर मारू. चला आता, चला.
गाबडं कुठे गेलंय काय ना, कुठे तार पाडाय. मलाच खुराक ठेवावं लागतंय, मलाच खुराक ठेवावं लागतंय बापड्या. अरे बाबा, कुठं येणार बसा येणार तुमचा कुठं खबाय. कोंबड्या सोडायच्या, बोका येईन अंडी खायला तर समजेच्या पुढं समजेच्या पुढं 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 येतो.
आपल्या मकाची काय अंग खात बसतंय. कुठं सुद्धा
आता कामाला त्याला कस काय बारका मालक, त्याला म्हणलं दोन आण म्हणून. हा, बघायचं का कामाला लावला का नाही आता बारका मालक? हा, मला कळत नाही काय? उरक लवकर करणं.
काय बघ, उचल भारा,
हा हा,
अजिबात लावून
जा घरी घेऊन आमच्या गायला.
नेऊन टाक. जा, आजी सांग नाही तर कोणाला बी सांग जा.
हा, आजीला सांगणार कोणाला सांग, जा घेऊन.
हा हा, जा लवकर.
अजिबात नव्हतं सांगणार.
उरक जा, आजीकडे जा नाही तर कुठे जा.
आता घरी गेला बघा तुमचं तुमचं दोघांना अजिबात पगार नाही तुमचं, काहीच नाही आता.
हा हा हा, नागो देव जा.
पैसे देत नाही, पगार करीत नाही,
हा, उरक लवकर.
बघा तुमचं आता अजिबात
काय होत नाही.
हा, नेऊन
सांगणार.
अरे हाण हाण ह्याला, हाण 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 ह्याला, हाण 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 ह्याला.
टाक. हा हा.
हाण ह्याला, हाण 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 आता, हाण. आपल्या तावडीत घालाय, हाण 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 हाण.
जापर बघायचं, जापर जापर बघायचं.
त्या दोन गाड्यांनी मला आणलं.
काय कमन हाणला कुठं बघत काय खात होता का नव्हता तू काय?
बसली होती नुसती दारू पिऊन तिथं, त्यांना म्हणलं काम करा, मग आणलं मला लई.
जिथं जातो तिथं मार खाऊन येतो.
आणि परत त्यांच्या घरी मकाचा भारा टाकायला सांगितला.
हा
त्यांचा पगार करू नको बघायचा.
नाही नाही, जिथं जातो तिथं मार खाऊन येतो.
हा, त्यांनी आणलं मला लई.
हाणू का चांगला हाणू तुला बी हाणू का?
नको नको आता बस, त्यांनी लई आणले, आईचं लई लागले.
हाणू दे, हाणू दे, आणि हाण त्यांनी तुला.
नको नको.